नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्य शासनाच्या माध्यमातून 2024 खर्चाचा उर्वरित असलेला राज्य शासनाचा आणि शेतकऱ्यांचा हिस्सा पीक विमा कंपन्यांना वितरित मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या 260 कोटी रुपयांचा निधी तर शेतकऱ्यांच्या हिश्श्याचा 15 कोटी 60 लाख रुपयांचा निधी हा पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर खरीप हंगाम 2025-26 मध्ये राबवल्या जाणाऱ्या सुधारित पीक विमा योजनेकरिता सुद्धा अग्रिम पीक विमा अर्थात या पीक विमा योजनेच्या अंतर्गत पहिला हप्ता हा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भातील महत्त्वाचे असे 3 GR आज निर्गमित करण्यात आलेले आहे. यातील पहिल्या GRमध्ये खरीप हंगाम 2025-26 करिता अग्रिम स्वरूपामध्ये पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये सुधारित पीक विमा योजना राबवली जाते, ज्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी आणि ICICI Lombard या दोन कंपन्यांचा समावेश आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून द्यावयाचा अग्रिम हिस्सा आहे. हा अग्री हिस्सा या GRच्या माध्यमातून 1530 कोटींचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे, जो केवळ अंमलबजावणी खर्च असणार आहे. याचबरोबर रब्बी हंगाम 24-25 या वर्षामध्ये राज्य शासनाचा उर्वरित असलेला जो हप्ता होता हा हप्ता 260 कोटी 5 लाख 80,776 इतका वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये 9 पीक विमा कंपन्यांचा समावेश आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयांमध्ये पीक विमा योजना राबवली जात होती. या अंतर्गत शेतकऱ्यांचा असलेला हिस्सा हा देखील आजच्या GR या माध्यमातून 15 कोटी 59 लाख 71,986 रुपये इतका निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. रब्बी 2024 मध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामध्ये नांदेड, सोलापूर, परभणी इतर जे काही जिल्हे आहेत मोठ्या प्रमाणात या पीक विमाच्या प्रतीक्षेत होते.